स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
दहिवलीतर्फे वरेडी या ग्रामपंचायत हद्दीत राहणाऱ्या शेतकऱ्यानं जागेत झालेल्या बांधकामाच्या नोंदीवरून आवाज उठवलाय. जागेत बांधण्यात आलेल्या एकाच बांधकामाची दोन वेगवेगळ्या क्षेत्रानं नोंद करण्यात आली आहे. शिवाय असेसमेंटवर खोटी सही केल्याचा आरोप या शेतकऱ्यानं केलाय. गजानन दबडे असं या शेतकऱ्याचं नाव असून दबडे यांच्या कुटुंबाची सर्वे नंबर 3 हिस्सा नंबर 4 अशी जागा असून या जागेबाबत त्यांचा न्यायालयात न्यायासाठी भावकी विरोधात लढा सुरू आहे. दरम्यान जागेत एकाच बांधकामाच्या झालेल्या दोन नोंदी यावरून आपली फसवणूक होत असल्यानं दबडे यांनी हा आवाज उठवलाय. कर्जत तालुक्यातील नेरळजवळील येत असलेली दहिवलीतर्फे वरेडी ही ग्रामपंचायत कधी नाही ती पहिल्यांदाच चर्चेत आली आहे. या ग्रामपंचायत हद्दीत राहत असलेले गजानन दबडे या शेतकऱ्यानं मात्र ही ग्रामपंचायत चर्चेत आणून सोडली आहे. याला कारण असं की दबडे यांच्या जागेत यापूर्वी असलेलं बांधकाम याची नोंद आणि त्यानंतर त्या एका बांधकामावरून केलेली दुसरी नोंद यामध्ये तफावत जाणवल्यानं चर्चेला उधाण आलंय. दरम्यान याबाबत ग्रामपंचायतीमध्ये माहिती घेण्यासाठी गेलेल्या दबडे यांना वेगळाच अनुभव आलाय. 1996 सालची परवानगीची नक्कल मागितली असता ती दप्तरी उपलब्ध नसल्याचं ग्रामपंचायतीनं लेखी दिल्यानं त्यांना धक्का बसलाय. गजानन दबडे आणि त्यांच्या कुटुंबाची मौजे मालेगाव येथे सर्वे नंबर 3 हिस्सा नंबर 4 अशी जागा आहे. या जागेत पूर्वी 1996 साली कुक्कुटपालन करण्यासाठी शेड बांधण्यात आली होती. याची रितसर परवानगी दबडे यांना ग्रामपंचायतीनं दिली होती. त्यामध्ये मालमत्ता क्रमांक 496 असा उल्लेख करण्यात आला होता. या जागेवर कौटुंबिक वाद असून त्यावर न्यायालयात देखील खटला सुरू आहे. तेव्हा संबंधित जागेचे असेसमेंट काढण्यासाठी ग्रामपंचायतीत गेलेल्या गजानन दबडे यांना 496 यावर कर आकारणी केलेले दोन असेसमेंट असल्याचं लक्षात आलं. एकावर 920 चौरस फूट क्षेत्रफळ आहे तर दुसऱ्यावर 380 चौरस फूट आहे. त्यामुळे दोन असेसमेंट होऊन क्षेत्र कमी झाले कसे असा प्रश्न दबडे यांनी उपस्थित केलाय. तर असेसमेंटवर असलेल्या ग्रामसेवकांच्या सह्यांवर देखील त्यांनी बोट ठेवलंय. महत्त्वाची बाब म्हणजे 1996 सालची परवानगीची नक्कल मागितली असता ती दप्तरी उपलब्ध नसल्याचं ग्रामपंचायतीनं लेखी दिल्यानं गौडबंगाल असल्याचं दिसून आलं. हे सबंध दप्तर गायब असल्याचा आरोप गजानन दबडे यांनी प्रसार माध्यमांमधून केलाय.
आमचं गाव दहिवली तर्फे वरेडी मालेगाव.
मालेगाव हद्दीतील 304 या सर्व नंबरमध्ये आमची पहिल्यापासून पोल्ट्री आहे. त्या पोल्ट्रीचा परवाना आम्ही दहिवली ग्रुप ग्रामपंचायतकडून घेतलेला आहे. परंतु त्या पोल्ट्रीच्या जागेवर रामचंद्र नागोदबडे आमचा भाऊ, तिथे माझं घर आहे असं सांगतोय. आमचा कोर्टामध्ये वाटपाचा दावा चालू असताना आम्ही पोल्ट्री सांगतोय व तो घर सांगतोय. आम्हाला एवढंच म्हणायचं का, जे आमच्याकडे डुप्लिकेट पेपर आहे, म्हणजे झेरॉक्स अशीच याची परवान्याची, त्या झेरॉक्सवर आम्हाला ओरिजिनल कोर्टामध्ये देण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागायला गेलो असता ते बोलतात आमच्या दप्तरी उपलब्ध नाही. दुसरा विषय जो असिसमेंट पोल्ट्रीचा आहे, त्या असिसमेंटवरती एकाच नंबरला दोन असिसमेंट देऊन त्याच्यावरती क्षेत्र वेगळं वेगळं टाकलेलं आहे. एक क्षेत्रामध्ये 920 टाकलेलं नाही, एक क्षेत्रामध्ये 380 टाकलेलं आहे. तर त्याची चौकशी हेच आमची विनंती आहे बस. आमच्या 496 या असिसमेंटचा क्षेत्र 920 असा आहे. त्याच नंबरच्या असिसमेंटचा एका याचा क्षेत्र 380 असा आहे. तर हे असिसमेंट काढल्यानंतर आम्ही परत काढून घेऊन आल्यानंतर परत पंचायतमध्ये गेलो असता मॅडमना विचारलं का या असिसमेंटवरती क्षेत्राचा पण फरक आहे व त्या सहीचा पण फरक वाटतो आम्हाला. त्यांना विचारलं असता ते आम्हाला त्यांनी 5 असे पेपर 5 पेपर दिले होते. तर त्यांना विचारलं असता ते बोलतात आम्ही 2च पेपरवरती सही केलेली आहे.
एकूणच दहिवली तर्फे वरेडी ग्रामपंचायतीवर दबडे या शेतकऱ्यानं केलेले गंभीर आरोप येथील प्रशासन आणि सत्ताधारी हे कसे खोडून काढणार, ग्रामसेवक आपल्या खोट्या सह्यांचा खुलासा करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.